ए घेतीला सूत बनवली वाट, त्याचा बनवला दिवा. घेतीला सूत बनवली वाट, त्याचा बनवला दिवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आता मी आहे तो म्हणजे बोडणी या गावामध्ये. सौरभ भावाची आज हळद आहे आणि उद्या लग्न आहे, तर आज हळदीचा व्हिडिओ असणार आहे. आणि सकाळी सकाळी सुरुवात केली ती म्हणजे आपण फिश कटिंगपासून. तर कोली लोकांचं लग्न बोलल्यावर मावरा जाम असते आणि आज आहे ते म्हणजे हळदीला सकला माशाचा मावरा आणि मोठे मोठे सकले कापताना आता दाखवते तुम्हाला मस्तपैकी. चला, हे देखा, या बाजूला दोन मोठे सकले घेतले न कापायला आणि या बाजूला मामा सकलो कापताना दिसतो तुम्हाला. अहो, काय नाव तुमचा?
बल्लू.
बल्लू. आणि या सकला किती किलोचा आहे ह्यो?
50.
50 किलोचा. आणि गाबोली पण आहे ना याच्यातला आता? हे देखा, या बाजूला गाबोली काढलेली दिसते. टोटल किती सकले होते?
सात.
सात. तुम्ही पण सकलोच कापताव ने?
सकला.
हा, हे देखा सकले. आणि आपल्या कोली लोकांच्या हल्दीला बोलल्यावर मावरा पहिलाच पाहिजे, पहिला पाहिजे. मग आज हल्दीला फुल मजा मस्ती असणार आहे नी?
जाम मजा.
जाम मजा. ते रात्रीची मजा, धमाल, मजा मस्ती देखा आता. हे देखा कसे सकले कापताना. आणि आता तुम्हाला लाईव्ह गाबोली काढताना दाखवत आहे. हे देखा. आणि गाबोली देखा मित्रांनो, किती मोठी आहे. आता काढून दाखवते दादा आपल्याला थोड्याच वेळात.
हे बघ गाबोली.
हा हा हा, दाखवा, हातात दाखवा. ही बघा मित्रांनो, किती मोठी गाबोली आहे. ही चाकण्याला नाही, चाकण्याला तळलेली गाबोली. आणि सकला माशाची गाबोली कापून झाल्यानंतर आता सकला माशाचे पीस देखा कशा प्रकारे करताना. पहिला ते सकला मासा आपल्याला असा कापून घ्यायला लागेल आणि कापून झाल्यानंतर हे देखा, परफेक्ट पीस काढतात. मित्रांनो, सकलेची साईज बघा काय आहे. दोन मामाने उचलला. यो किती किलोचा असेल?
50, 50.
50 किलोचा असेल यो? नाही, कमी असेल जरा.
40 किलोचा असेल.
35. यो देखा, 35-40 किलोचा सकला दिसतोय यो. यो सकला फ्रायला काय कालवणाला? कालवणाला.
या बाजूला मामा आहेत ना, ते सकला कटिंग करून देतात आणि पीस पाडायचं काम या बाजूला चालू आहे. हे बघा मित्रांनो, अशा मटणापेक्षा भारी पीस दिसतात सकल्याचे, हे देखा. तर चला मित्रांनो, फिश कटिंग झालेली आहे ऑलमोस्ट सगळी. आता फक्त शेवटचा एक सकला बाकी राहिला. हे देखा, हा सकला कापून झाला की लगेच जेवणाची तयारी. आणि या बाजूला देखा, सकल्याचा डोलूक कापताना दिसतात मामा आपल्याला. आणि डोलूक देखा किती मोठा आहे सकल्याचा. मामा, उचलून दाखवा जरा डोलूक. उचला उचला डोलूक, किती मोठा आहे समजेल नाही. ये देखा, सकल्याचा तोंड बघा किती मोठा आहे. आता तेच तोंड कापताना दिसतात आपल्याला.
दादा, चल ये, तुझ्या घरच्या देवा तू ये. घरच्या देवाला येवाला होय, सगळ्या कार्याला बायला येवाला होय.
देवा, जेजुरी सोडून ये, अगदी जेजुरी सोडून ये देवा. आणि पोराचं तिथलंही कार्य आहे ते सिद्धी जाऊन दे.
तुम्ही या.
सगळ्याला पुरवठा दे.
कार्य उभा करून द्या.
बोल सदानंदाचा, देवाचा, आई मातेचा, सदा आनंदाचा.
तर मित्रांनो, घरच्या देवांना आमंत्रण केल्यानंतर इथे जे पाहुणे मंडळी आले ना, ती सर्व नाश्ता करताना दिसतात तुम्हाला. आणि या बाजूला सर्व जेवणाची तयारी होताना दिसते, ही बघा. हे देखा. आई, काय आहे जेवायला आज मग? जेवायला काय?
मासा का?
सकला भाजी पण आहे नी? चला चला. तर आता आपण काकींसोबत चाललोय जेवणाची तयारी. कोणची? हा हा. तर जेवणाची तयारी काय चालू आहे ना, ती मी तुम्हाला दाखवतो आता. चला, हे बघा, या बाजूला मावशी काय केलंय?
कसला कालवण? सकल्याचा. आणि मगाशी जे आपण मोठे मोठे सकले कापताना दिसले ना, त्यांचाच कालवण होताना दिसते. यो घोल माशाचा कालवण आहे. इथे घोल माशाचा कालवण. कसली? तांबट्याची ग्रेव्ही. आणि त्या बाजूला सकल्याचा कालवण होताना दिसते ते का. आणि हे देखा, चिकन मटन सोबत या बाजूला आंबारीचा कांजी दिसते तुम्हाला, आंबाडीचा कालवण. झाली सगळी जेवणाची तयारी? कोलीम कोलीम आहे.
5 वाजता आमच्या मजूरकरणी तयारी तर झाल्या की 5ला 5:30ला गॅस पेटवला, 6 वाजता चहा झाला इचा आणि तेव्हापासून ही कालवण घालतात, चिकन घालतात. एवढी ती मेहनत घेतली का खूप सगळं पदार्थ झालाय. सुक्या आंबारीचं, जवल्याचं आणि भाकऱ्या झाल्या 700 सकाळपासून संपल्या.
700 भाकऱ्या?
700 भाकऱ्या सकाळपासून
ते फक्त नाश्त्यालाच संपल्या.
संपल्या.
आता परत जेवणाला दुसऱ्या भाकऱ्या.
परत आता दुपारी 12 वाजले, 11 वाजले का परत भाकरी पण आणि भात पण. कोण अलिबागची पाहुणी, साखरातली पाहुणी, मुंबईची पाहुणी, कुठली रेवसची पाहुणी, बोडणीची पाहुणी, कुठली पण पाहुणी येऊन दे, त्यांना सर्व तयार आहे जेवण.
मग आता नाश्ता पाणी झाल्यानंतर नवऱ्यासोबत हल्दीला इशू नी आलात फिरायला गावात.
हल्दीला पण जेवण, थंडा पाणी, कोण पिल त्याला बीर, क्वार्टर, दारू, सगळी व्यवस्था आहे.
सगळी व्यवस्था.
हो, सगळ्यांनी यावं. सूरज कोलीची आहे. संजय कोलीची आहे.
आणि आत्या, सर्व मुली, आमच्या मुली आणि आम्ही पण, आम्ही सौरभच्या आजी.
रातची
कोली सोरील्या.
एक डान्स डान्स होऊन जाऊन दे एक, चला.
चल जाऊ
बाजारी.
आई कोली सोरीनाथ मुंबईच्या किनारी. चल जाऊ बाजारी. बाजारी लागल्यान ग माश्यावरी.
ओ चल जाऊ बाजारी.
मी हाय कोळी सोरील्या डोली मुंबईच्या किनारी.
आणि मित्रांनो, सकाळचा नाश्ता झाला आणि समोर नवरदेव दिसतंय. कसं वाटतंय मग आज हालात आहे तुझी?
मस्त वाटतं एकदम.
मस्त वाटते. आणि इथे का सगळी याची मित्रमंडळी या बाजूला जमली. काय तुमच्या ग्रुपचं नाव काय?
साई लवर आणि हे का सगळी पोरं आता कार्यक्रमाला बसलीन आणि आता जरा टाइमाने निघतील मस्त पैकी.
याचा चष्मा दाखव.
मग आता काय बोल सौरभ, तुमच्याला हल्दीचा प्रोग्राम कसा असते आता दुपारचा?
आता आम्ही जाणार पाय पडायला देवांजवळ. इथून मग रेवसला जाणार, पाय पडणार आणि मग आपल्या नाक्यावरून डीजे असतो, मिरवणूक असते, तेव्हा हे नाचणार सगळे.
दुपारभर नाचणार म्हणजे?
संध्याकाळपर्यंत नाचणार.
काय बोलतेस? म्हणजे आमच्याला सकाळी फिरवतात, पण आता आपण आहोत बोडणी गावामध्ये.
नाही पण ते तू नाही ना कंटाळणार?
नाही नाही, मी नाही कंटाळणार. अरे तुमच्यासारखे मित्र जर असतील नाचायला तर कंटाळा कोणाला येईल? मी पण नाचीन तुमच्यासोबत. आणि जेव्हा आपली मित्रमंडळी सोबत नक्की, आणि जेव्हा आपली मित्रमंडळी सोबत असते तेव्हा आपल्याला काही टेन्शन नसते, बरोबर नाही? चालेल चालेल, चला तुम्ही पण आता निघून या, मी पण तवशार फ्रेश होत आहे. चला बाय बाय.
मेन रायडर आहे हा, मेन रेवसचा मेन रायडर.
मेन रायडर, नवऱ्याचा खास माणूस.
हे घेतीला सुत बनवली वाट, त्याचा बनवला दिवा. घेतीला सुत बनवली वाट, त्याचा बनवला दिवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा.
आणि मित्रांनो, आता आपण आलोय ते म्हणजे रेवस गावामध्ये आलोय ना. रेवस गावामध्ये कुठल्या मंदिरात आलोय आपण आता? राम मंदिरात. म्हणजे देवाचं जे मानपान असते ते देवाला द्यायला लागते. आणि या बाजूला ते म्हणजे वहिनी, म्हणजे सौरभ भावाची होणारी बायको. वहिनी, कसं वाटते मग? आज हळद आहे, उद्या लग्न. ओके, चला एन्जॉय करा. टाटा. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये शुभ कार्य असतो ना, तेव्हा आपण देवांना मानपान घेऊन जात असतो. म्हणजे आपल्या लग्नामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न नाही यावे यासाठी आपण प्रत्येक देवाला त्यांचं मानपान देत असतो आणि देवांना लग्नासाठी आमंत्रित करत असतो. आणि मित्रांनो, मगाशी राम मंदिराजवळ सौरभची बायको भेटली होती मधीच आपल्याला, आणि आता भेटली ते म्हणजे सहर्षची बायको. हे बघा, एकाच गावातले नवरा नवरी असल्यामुळे ना देवाजवळ मानपान देताना ना दोघांची पण भेटगाठ होत असते.
आणि या बाजूला दोन्ही नवऱ्या मुलांचे मित्रमंडळी या बाजूला जमलेले आहेत. मस्तपैकी वाव खायला आले बंदरावर. बोला येलकोट येल वाव नको, वारा वारा खायला आले. बोला येलकोट येलकोट एकविरा माते की. ए तुम्हाला एक सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे दोन नवरदेवांबद्दल. लगीन झाल्यावर हे बदलतीन का नाही खरा सांगा, काय वाटतं तुम्हाला? बदलतीन? तुमच्यापैकी कोणचा लगीन जायलाय दुसरा? लगीन कोणचा जायलाय? ए यो बदललोय का नाही सांग? बदललोय. मग हे दोघ जण बदलतीन का नाही? चालेल, आता व्हिडिओ दे का नंतर त्यांना व्हिडिओ दाखव जर नाही बोलले ते. चालेल, चला चला, आता आपण बोडणी नाक्यावर गेल्यावर नाचायची सुरुवात करणार आहोत नी. चालेल चालेल. अरे मी पण येईन या. आणि या सगळ्या करवल्या आहेत म्हणतो वाटते जाम कटलले नारोल करो घेऊन. कटलले का नाही? नाही कटलले. दिकू आता नाचताव का नाही तया.
पानाचा इरा घेतीला बरा सूरज या गोवरम्यानी, खंडू देवाला मान यो दिला सविता या गोवरमैनी. हे मानाचा मोठा संजय वर्मा उतन करतो या गावाला. जय श्री वरमई आईली नटून लेखाचे पाठी बसायला. शालिनी आत्या आईली नटून हलद लावाला. साईनाथ काकाची स्वराज भावाची धावपल मांडवाला. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सुपान पापऱ्या घेतल्या बाई, मान दिला सूर्य देवाला. ये सुपान घेतल्या पोल्या गबाई, मान दिला चांद सूर्याला. ये गावांचा भगत आला ग बाई, ये भगत घुम द्यावारी ग. साई इलेव्हन ग्रुप धमाल करतो सौरभ सहर्ष हलदीला. सोहम भाऊ तोरण लावतो आंब्याची मांडवदाराला. सावरी वैष्णवी बहिणी लागल्या भावाना हलद लावाला. मीरा शुभ्रा बहिणी लागल्या भावाना आज पोखायला. हिराबाई आजी तनया काकू आईल्या पाठी बसला. सौरभ सहर्षी हलद गाजते बोडनी कोलीवाड्याला. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा.
तर मित्रांनो, दोन्ही नवरदेवांना ना बाहेर स्टेजवर आणलंय आणि इकडे हल्दी लावण्याचा प्रोग्राम चालू झाला आहे. या बाजूला येतो म्हणजे सौरभ नवरदेव आणि त्या बाजूला येतो म्हणजे हर्षल नवरदेव. हे बघा, तर आता सर्व महिला मंडळ आहे ना, तो हल्दी लावण्यासाठी इकडे आलेला दिसतोय तुम्हाला. हे बघा, आणि गर्दी बघा किती आहे मित्रांनो हल्दी लावण्यासाठी.
सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा.
तर मित्रांनो, एका बाजूला हल्दी लावण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि या बाजूला काय करतो काकी हे?
आम्ही काकड्या कापतो या चाकण्यासाठी.
चाकण्यासाठी काकड्या, फक्त काकड्याच तीन.
टोमॅटो, गाजर नेलं कापून.
आणि हे देखा, सलाड बनण्यासाठी देखा किती जणी बसले न कामाला. आणि नाही ना, ही काकी आहे नाही, ती देखा बिर्याणी खात होती आणि ब्लॉग बनायला आलो तेव्हा काकडी घ्यायला घेतली. मावशी, एक गाणं होऊन जाऊन दे, चला.
तयारी केली पंढराजानी, आजानी तयारी केली तय मटणाच्या, मटणाच्या डिगी केल्या. तू तया येऊन येणं करा सुचवा.
मटणाच्या
चुकलो.
मटणाच्या डिगी केल्या.
आमच्या
आजीने, आजीने तयारी केली.
किसनी आजीनी, किसनी आजीनी.
आजीने तयारी.
अमर मामा माझ्या वजनदारा, माझे पाहुण्याचा पावचार करा, माझे पाहुण्याचा पावचार करा. रामेश्वरे मामे माझे वजनदार, माझे पाहुण्याचा पावचार करा, माझे पाहुण्याचा पावचार करा, पाहुण्याचा पावचार करा. त्यांना मटणाचं भोजन वारा, त्यांना मटणाचं भोजन वारा. अमर मामा माझ्या वजन, त्यांना बीर क्वार्टरच, त्यांना बीर क्वार्टरच खांब चाकण्याला
काकणी कापा त्याला चाकण्याला.
आणि मित्रांनो, या बाजूला नवऱ्याच्या मावशी, मामी, करवल्या सगळे येते का चाकण्यासाठी गाजर आणि काकडे कापताना दिसतात तुम्हाला. कोण हाव? आजी आहे. आणि आजीने मस्तपैकी चाकण्यावाल्यांसाठी गाणं बोलले. ते गाणं कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा मला. तर चला, या बाजूला सगळे ताई लोक काम करतात. आता त्यांनाच मी नाव घ्यायला सांगतोय. पहिला तुम्ही घ्या. काय नाव तुमचा?
पूजा.
मग आता एक उखाणो घेऊन टाका, चला.
आई आई.
घ्या माईक घ्या.
घे घे पटकन.
एक एक घ्या, एक घ्या.
घे पटकन धर. पटकन सांगा.
लग्नात विचारलं तरी चालेल.
पूजा काही. वन बाटली टू ग्लास, आमचा सुरत भाऊजी फर्स्ट क्लास.
आता कोण घेईल? घ्या घ्या घ्या.
मी नाही, मी नाही.
घ्या घ्या. एक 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 एक. कोण गेला आता बोला. घ्या घ्या, तुम्ही घ्या. तुमचं नाव काय?
वैजयंती.
हा, मग आता एक मस्तपैकी उकानो होऊन जाऊन दे, चला.
भाजीत भाजी मेथीची.
आय नको नको, ती भाजी नको, दुसरी दुसरी भाजी, दुसरी भाजी. भाजी जुनी जाईल ते आता.
माता माता कसली घेऊ?
दुसरा दुसरा घ्या काहीतरी नवीन ऐकला ना असा घ्या.
नवीन मग म्हणा, तू सांग ना.
हा, मग सुचवा.
म्हणा आता आठवण हा? नाही, एक सांग, एक सांग. तो बायकोच्या बरोबर लई हे करताय, सांग.
बोला बोला, घ्या.
सांग.
काय मी काय सांगू? मी कसं सांगू?
तुझं एक बंद कर.
मी प्रश्न विचारलोय तुम्हाला, तुम्ही सांगा.
आता मी घेत आहे ते.
हा, घ्या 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 घ्या, चला पटकन.
असू दे, घे. मी तेच घेत आहे.
हा चालेल, घ्या, चला मग असू दे.
भाजीत भाजी मेथीची आणि
<laughs> तर मित्रांनो, आता आलोय ते म्हणजे जेवायला. आणि रात्रीच्या जेवणामध्ये बघा काय, घोल माशाचा भाव आहे, या बाजूला मटण आहे, राईस आहे, काकडी आहे आणि भाकरी आहे. आणि या बाजूला आपले मित्र दिसतात. लाजले वगैरे लगेच. हे बघा, सगळी लोक आता हळूहळू हळूहळू जेवायला बसतात. हे बघा, तर आपण पण जेवून घेऊ, कारण की आपल्याला नंतरचा पण व्हिडिओ शूट करायचा आहे.
हे तिला सुत बनवली वाट त्याचा बनवला दिवा, घेतीला सुत बनवली वाट त्याचा बनवला दिवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा, सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा, सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. पानाचा इरा घेतीला बरा सूरज या गोवरम्यानी, खंडू देवाला मान यो दिला सविता या गोवरमैनी. हे मानाचा मोठा संजय वर्मा उतन करतो या गावाला, जय श्री वरमई आईली नटून लेखाचे पाठी बसायला. शालिनी आत्या आईली नटून हलद लावाला, साईनाथ काकाची स्वराज भावाची धावपल मांडवाला. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा, सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सौरभ नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा, सहर्ष नवऱ्याचे हळदीला देवाचा मान पुरवा. सुपान पापऱ्या घेतल्या बाई, मान दिला सूर्य देवाला. ये सुपान घेतल्या पोल्या ग बाई, मान दिला चांद सूर्याला. ये गावांचा भगत आला ग बाई, ये भगत घुम द्यावारी ग. साई 11 ग्रुप धमाल करतो सौरभ सहर्ष हलदीला, सोहम भाऊ तोरण लावतो आंब्याची मांडव दाराला. सावरी वैष्णवी बहिणी लागल्या भावाना हलद गावाला. मीरा शुभ्रा बहिणी लागल्या भावाना आज पोखायला. हिराबाई आजी तनया काकू आईल्या पाठी बसला. सौरभ सहर्षी हलद गाजते बोडनी कोलीवाड्याला. सौरभ नवऱ्याचे हलदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हलदीला देवाचा मान पुरवा. सौरभ नवऱ्याचे हलदीला देवाचा मान पुरवा.
तर मित्रांनो, या बाजूला नवरी मुलीच्या सर्व मैत्रिणी दिसतात आणि तुम्ही गिफ्ट घेतला हो, त्याच्या बदली काय घेतलं हो? ते आता गिफ्ट खोलून देखू काय दिलं आपल्या नवरदेवाला गिफ्ट. सुकाट बिकाट नाही नी भरली हो? फोर फोर काहीतरी भलताच असेल.
आलाय तुकडा तुकडा लाचेचा. ते नंतर जॉईन करीन. दुसरं खोलू घे.
दुसरा खोल, दुसरा खोल.
आलाय सारखं
जत्रांचा मोबाईल असेल हो.
मोबाईल आवर हलका असते मोबाईल. 50,000 मोबाईल आहे. आहे गलास वाटत. ए काय आहे ह्यो?
ते काय वर वरती वर
अरे या बघ दोन आणि
लवबड असेल. पाटी पेन्सिल,
हे जाम जाम खर्च केला हो माझाही.
पाटी पेन्सिल आहे का काय?
अरे शेठ या आहे ना टी शर्ट आहे.
तीन.
गिफ्ट एवढं चांगलं पण खर्च जाम केला माझा.
हे का काय काय दिलाय? कॅडबरी आहेत तीन, मोठे मोठे आहेत ते पण.
त्यांना पाहिजे 180 वालीच पाहिजे.
किती घेतले? 180 वाले किती आहेत? 2, 3, 4, 5. हे देख, तीन आहेत दुसरे. 10. खपला नाही का हाय गिफ्ट?
नाचायला सांगोय ना.
चला आता नाचायला चला.
हे घेतीला सुत बनवली वाट त्याचा बनवला दिवा. घेतीला सुत बनवली वाट त्याचा बनवला दिवा. सौरभ नवऱ्याचे हलदीला देवाचा मान पुरवा. सहर्ष नवऱ्याचे हलदीला देवाचा मान पुरवा.
मान पुरवा सहर्ष नवऱ्याच्या हळदीला देवाचा मान पुरवा.